नमस्कार, मी अनिल दगडू पावसे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर माझी सहाशे <clears throat> झाडं आहेत तिसऱ्या वर्षाला. तर मी धनश्री ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरतो याच्यामध्ये. तर मी बाग धरल्याच्या नंतर वीस दिवसांनी बासाफर प्लस म्हणून दिलं होतं. त्याच्यानंतर सेटिंग अवस्थेमध्ये मी क्युकॉन आणि झिरो चाळीस सदोतीसचा एक स्प्रे घेतला होता. त्याच्याने स्ट्रोक चांगला निघाला आणि मधल्या काळात झिरो चाळीस सदोतीस चालू होतं माझं बागेला. त्याच्यानंतर माल हार्वेस्टिंगच्या अगोदर पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस दिवस अगोदर मी झिरो चाळीस सदोतीस आणि आकापॉस बेसिस टू ह्या औषध हे खत दिलं. आणि वीस पंचवीस दिवस अगोदर मी झिरो बाग हार्वेस्टिंगच्या वीस पंचवीस अगोदर झिरो नऊशे चाळीस परत क्युकॉन घेतलं, परत त्याच्यामध्ये बोरॉन घेतलं. असं माझं बागेला शेड्यूल गेलं. त्याच्याने कलर शायनिंग आणि साईज बऱ्यापैकी आलेली मालाला. तर झिरो नऊशे चाळीस आणि क्युकॉन आणि बोरॉन घेतल्याच्याने मालाला लस्टर खूप छानपैकी आलेला आहे. एकदम लाल बुंद असा माल झालेला आहे. तर खूप छान रिझल्ट आहेत या प्रॉडक्टचे.